मित्रांनो, जिवंतपणी माणूस काय होता ते मेल्यानंतरची गर्दीच सांगून जाते. मित्रांनो, कालपासून अक्षरशः इंस्टाग्राम, यूट्यूब सगळीकडे नुसतं स्क्रोल करतोय, तिथे निंबाळकर सर, निंबाळकर सर आणि निंबाळकर सर यांच्याविषयीच पोस्ट दिसत आहे. कारण अगदी कमी काळात, सात आठ महिन्याच्या वर्षभराच्या काळात लाखो मनांवर या व्यक्तीने अधिराज्य गाजवलं. आपल्या प्रेमळ स्वभावाच्या जीवावरती लाखो मनांवरती राज करणारे निंबाळकर सर आज आपल्यात नाही आहेत. मित्रांनो, हा फोटो आपण बघत आहात तो आहे ज्या मैदानावरती मथुर व सर्जाचा पैरा झाला होता, एकसष्ट पाटा माळशिरस मैदान. मित्रांनो, त्या मैदानासाठी निंबाळकर सरांना पैरा भेटत नव्हता, पण त्यांच्या दुःखाच्या काळात मथुर आजारी असताना सुद्धा राहुलभाई पाटील आपल्या मथुरला घेऊन मैदानावरती आले व त्या मैदानावरती सर्जा व मथुरने एक नंबर केला होता. अक्षरशः त्या मैदानावरती रडून निंबाळकर सरांनी राहुलभाईंचे आभार मानले होते व तेव्हापासूनच ही मैत्री अधिक घट्ट झालेली आपल्याला दिसून येते. मित्रांनो, नंतर मुंबईला ज्या बिनजोड होत होत्या तेव्हासुद्धा मथुरला सुंदरचा पैरा देण्यात आला होता व राहुलभाईंच्या दुःखाच्या काळात निंबाळकर सरांनी देखील राहुलभाईंना मदत केली होती व ही मैत्री एवढी दृढ झाली होती की जशी की जय वीरूची जोडी प्रत्येक क्षणाला मैदानावरती ही जोडी सोबत होती. राहुलभाईंना सुद्धा खूप अतिशय जास्त दुःख झालेलं आहे मित्रांनो, कारण की भावासारखा जिवलग असा मित्र एकदम कमी काळात सहवासातून निघून गेला. मित्रांनो, राहुलभाईंनी सुद्धा मनोगत व्यक्त केलं आहे, आपण बघू शकता.
भाऊ, जवळचा मित्र रणजित सर निंबाळकर आज कमी वेळात अखंड महाराष्ट्राला प्रेम देणारा माझा मित्र, माझ्या वाईट कालामध्ये जेव्हा मी आतमध्ये असताना माझी जी इज्जत सांभाळणारा, माझ्यासाठी देव म्हणून उभा राहणारा माझा आज मित्र देवासारखा भावासारखा माझ्याकडून हरपला गेला. पण सरांना मी भा भावपूर्ण श्रद्धांजली देतो. याच्या पुढे जैसी करणी वैसी भरणी, कारण की एक नऊ नऊ महिन्याची मुलगी आहे त्यांना आणि त्यांची पत्नी माझ्या बहिणीसारखी. दोन्ही पण सकाळी उठलो संध्याकाळ झाली मला भावासारखे दोन्ही नवरा बायको मला आठवण काढायचे, माझी आठवण काढायचे, मला फोन करायचे. माझा मित्र मला आज फोन करायला राहिला नाही. आज मथुर.